आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत.
जत येथील राष्ट्रवादी आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी केले आज मतदान. जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस, बसप व शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी आज SRM येथील बूथमध्ये मतदान केले. यानंतर जत येथील श्रीमती अंजना सावंत, वय वर्षे 2, यांनी येथील SRMमध्ये मतदान केले. या बूथवरती मोठ्या प्रमाणात आज दिवसभर गर्दी जाणवत होती. आजी, नाव काय? नाव, नाव? गाव कुठलं? किती वय आहे तुमचं? वय किती आहे वय?
वयच मला काय सांगू?
100 ओलांडले का 100? हां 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 ठीक आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.